तुमचे जीवन हे 17 सेकंदात बदलू शकतं. फक्त 17 सेकंद एखाद्या विचाराला पकडून ठेवा, तो विचार तुमच्या जीवनात क्रांती घडवेल. म्हणजेच मला 5 लाख रुपये पाहिजे, माझं आरोग्य चांगलं पाहिजे, माझे नातेसंबंध सुधारू दे, असं तुम्ही सांगायचं. 17 सेकंद जर तुम्ही तो विचार तुमच्या मनात धरून ठेवला, पकडून ठेवला, तर तुमचं ते ॲफर्मेशन चांगलं मॅनिफेस्टेशनमध्ये बदलू शकतं. परंतु काही लोकांचं 10 सेकंदसुद्धा हे टिकत नाही हो. आणि 68 सेकंदपर्यंत जर या एका विचारावर तुम्ही फोकस केला तर तुमचं मॅनिफेस्टेशन हे वेगाने होईल. याची पायरी काय आहे? तर डोळे बंद करा, ती गोष्ट तुम्हाला आधीच मिळाली अशी मान्य करा, आनंद घ्या, मनात आणा, धन्यवाद द्या आणि 17 सेकंद परत इच्छा विचार मनात धरून ठेवा.